आता सगळे शेतकरी एकच करतील पुकार, नॅनो इस्रायल टेक्नॉलॉजीच्या नॅनो फ्लावरचाच करा स्वीकार. आपल्या डाळिंब बागेत मादी फुल कळी आणि सेटिंग होण्यासाठी, फळधारणा होऊन मादी संख्या वाढीसाठी फुलवर्धक व शक्तिवर्धक असलेलं एकमेव औषध म्हणजेच nano flower. जब फूल खिलते हैं तभी सब एक ही नॅनो फ्लावर का इस्तेमाल करते हैं. तुमचा डाळिंब असो, संत्री, मोसंबी, पपई, झेंडू, गुलाब, टोमॅटो, मिरची, टरबूज, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा यांसारख्या इतर व सर्व भाजीपाला व फळपिकांसाठी फुलकळी सेटिंग आणि फळधारणा होण्यासाठी शंभर टक्के दमदार उपयुक्त असे नॅनो फ्लाॅवर फक्त एक मिलीलिटर प्रति दोनशे लिटर पाणी घेऊन फवारणी करण्यासाठी जबरदस्त औषध. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे डाळिंब बागेसाठी तुम्ही करू शकता पहिल्या वीस ते पंचवीस दिवसात आपल्या नॅनो फ्लावरची फवारणी. दुसरी फवारणी तीस ते पस्तीस दिवसात घ्यावी. उत्तम फुलकळी, सेटिंग आणि भरघोस उत्पादन मिळवून देणारं आमचं प्रोडक्ट आम्ही घेऊन आलोय खास शेतकरी मित्रांसाठी. आजच घरपोच नॅनो फ्लावरचे एक मिलीलिटरचे पॅकिंग घ्या मागवून. संपर्क सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात.